उच्च प्राथमिक शाळा चौखा डोंगरे या शाळेत शिकते. सर्वांना भीमजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 14 एप्रिल. 14 एप्रिल ही फक्त तारीख नाही तर एका वादळाचा आरंभ बिंदू आहे, एका युगाची सुरुवात आहे, एका जिवंत संघर्षाचा प्रारंभ आहे. या संघर्षाला सुरुवात झाली 14 एप्रिल 1891 रोजी, कारण या दिवशी जन्मला हजारो वर्षापासून शोषणाच्या दरीत पडलेला प्रचंड मोठ्या जनसमुदायाचा महान मुक्तिदाता, उपोषितांच्या जीवनामध्ये आशेची ज्योत पेटवणारा क्रांती सूर्य, दीनदलितांच्या जीवनामध्ये आशेची ज्योत पेटवणारा क्रांती सूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही, त्यामुळे अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकराला शिकवा असा विचार जगाला देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेळेप्रसंगी उपाशी राहून इंग्लंडहून बॅरिस्टर होऊन आले. म्हणजे किती मोठा भीम पराक्रम. 19व्या शतकाचा काळ होता, गोरगरिबांसाठी अत्यंत भयंकर होता. त्यांना पिण्यासाठी पाणी, खाण्यासाठी भाकरी, राहण्यासाठी घरही नव्हते. अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून घेऊन त्यांना जगण्याचा अधिकार देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. हजारो वेळा चंद्र सूर्य निघाले, हजारो वेळा चंद्र सूर्य निघाले, पण प्रकाशाचा अर्थच कळाला नाही. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्ही जन्माला आलेच नसते तर आजही जगण्याचा अधिकार, जर आजही जगण्याचा अर्थ कळाला नसता, तर आजही जगण्याचा अधिकार अर्थ कळाला नसता. अंधारच होता ज्यांच्या नशिबात, अंधारच होता ज्यांच्या नशिबात, त्यांना प्रकाशाचे दान दिले. किती मानू उपकार बाबासाहेब तुमचे, तुम्हीच या भारताला संविधान दिले, तुम्हीच या भारताला संविधान दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या कायद्याच्या नाण्यातून प्रचंड पैसा कमवू शकत होते. त्यांनी त्या पैशाचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी न करता त्यांनी त्या पैशाचा वापर दीनदलितांच्या उद्धारासाठी केला, लोककल्याणासाठी केला, जनतेच्या हितासाठी केला. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठल्याही एका जाती धर्माचे नेते नव्हे, तर ते विश्वातील मानवतेचे नेते आहेत. 14 तळाचा सत्याग्रह, जातीवादाविरुद्ध बंड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील अशा अनेक अनेक प्रसंगावर जर नजर टाकली तर त्यांचे जीवन एका धगधगत्या अग्निकुंडासारखे दिसेल. एका हाडामासाचा मनुष्य आपल्या जीवनात इतकी का प्रगती करू शकतो? सर्वसामान्याचे तुम्ही आधार, संविधानाचे तुम्ही शिल्पकार, सर्वसामान्याचे तुम्ही आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दीनदलितांचे एकमेव आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. दीनदलितांची तलवार होऊन गेले, अन्यायावर प्रहार होऊन गेले. होते ते गरीबच, होते ते गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या खिडकीच्या बाहेर बसून भारताचे संविधान लिहून गेले. खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक देवच होऊन गेले, खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक देवच होऊन गेले. शिक्षण, राजकारण, अर्थकारण, समाजकारण अशा अनेक क्षेत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तरबेज होतेच. मसुदा समितीच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून त्यांनी लोकशाही राष्ट्राचे महान कार्य केले. म्हणजेच त्यांनी भारताचे महान संविधान लिहिले. संविधान हे महान आहे कारण ते धर्माच्या पलीकडे जाऊन माणसाला महत्त्व देते. त्यात सर्व माणसे समान आहे, त्यामध्ये स्वतःचा अधिकार आहे, जो हजारो वर्षापासून जनसमुदायाने नाकारला गेला होता. मी होण्यानं भारतीय संविधानात भीमरावांनी केले कार्य महान, साऱ्या देशात चाले माझ्याच भीमाचा विमान, माणसाला माणुसकी शिकवली भीमानं, माणसाला माणुसकी शिकवली भीमानं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेवढे कार्य दलित समाजासाठी केले त्यापेक्षा जास्त कार्य त्यांनी इतर समाजासाठी केले, कष्टकऱ्यांसाठी केले, शेतकऱ्यांसाठी केले, दिनदुबळ्यांसाठी केले. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठल्याही एका जाती धर्माचे नेते नव्हे, तर ते विश्वातील मानवतेचे नेते आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले ते भारतासाठी, तसेच शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले ते फक्त भारतासाठी, लोकांसाठी, लोकहितासाठी. दोघांचा हेतू एकच होता, फक्त करण्याची पद्धत ही वेगवेगळी होती, कारण ती काळाची गरज होती. शिवरायांनी ज्या काळामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या काळामध्ये तलवार उचलण्याची गरज होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काळामध्ये संविधान लिहिलं त्या काळामध्ये आपल्याला लेखणीची गरज होती, म्हणजेच आपल्याला संविधानाची गरज होती, एका मजबूत कायद्याची गरज होती. ज्या कायद्यावर आज आपला भारत उभा आहे म्हणजेच तो कायदा आपल्या भारताचा पाया आहे. आजच्या या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा विचार अभ्यासूया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातील भारत देश बनवण्यास सज्ज होऊया. हीच या महामानवाला खरी आदरांजली ठरेल. कोणालाही जमणार नाही अशी क्रांती करून दाविली, कोणालाही जमणार नाही अशी क्रांती करून दाविली, चवदार दाती वादाला देऊन टाका, चवदार ओंजळ भरून दाविली. निसर्ग नियमाप्रमाणे पाणी हे आगीला विझवू शकते, पण माझ्या भीमानं तर पाण्यालाच आग लावली, माझ्या भीमानं तर पाण्यालाच आग लावली. आज वादळ रोखतो भीमा फक्त तुझ्यामुळे, आज वादळ रोखतो भीमा फक्त तुझ्यामुळे, आज आकाश मोजतो भीमा फक्त तुझ्यामुळे. अस्त्र साठा बंदूक याची आम्हाला गरजच नाही, कारण शब्दानेच रान देतो भीमा तुझ्यामुळे, भीमा तुझ्यामुळे. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आपले गुरु म्हणायचे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आपल्या गुरुचं वर्णन करत असताना इतक्या सुंदर शब्दात म्हणतात, जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, कर गुलामगिरी परवार, गुलामगिरीच्या या चिखलात कसा ऋतून बसलाय राव, अंग झाडून निघ बाहेर, कर गुलामगिरी परवार, कर गुलामगिरी परवार. अशा सुंदरशा शब्दात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आपल्या गुरुचं वर्णन करायचे. इथे एक आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. फक्त जाता जाता माझ्या भीमाचा म्हणजेच माझ्या राजाचा मी जयघोष करू इच्छिते, त्यामध्ये तुम्ही सगळे मला सहकार्य करा. आणि हो, घोषणा एवढी जोरदार झाली पाहिजे की आवाज त्या चवदार तळ्याच्या पाण्याशी गुंजला पाहिजे. तर बोला, बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज आलाच नाही. भीमाचे लेकरं आहोत, आवाज खणखणीत असायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय राज्यघटनेचा भारतीय राज्यघटनेचा जय हिंद, जय भारत.
विजय असो. विजय असो. विजय असो. जय. विजय असो.